चला तर मैत्रिणीनो, पाच वाजलेत आता आणि भांडारीची तयारी करायची, त्यामुळं आरती वगैरे सगळी करून घ्यायची. ताईन दिवा लावलाय आत्ताच, आता खाली जायची तयारी करून घ्यायची आता. चला तर खाली घेतलंय ताई सगळं.
हा, नैवेद्याच्या प्लेटा घेतो.
हां चला तर नैवेद्याच्या प्लेटा वगैरे घेऊन गणपतीच्या समोर रांगोळी काढायची.
चला.
आता आरतीसाठी येते ना पाहुणे, मग आरती वगैरे करून घ्यायची. चला तर खाली. पहा गणपती, गणराज. ताईनी आवरलं इथलं सगळं. आता रांगोळी काढून घेऊ आपण. ताई रांगोळीच कुठे आहे ग? आली ताई खाली? इथं ठेवलंय का? हा हा इथं. इकडून रांगोळी काढून घेऊ आपण आता. पांढरी रांगोळी नाही का याच्यात?
दुसरी रांगोळी काढ ना.
हा हा हेच काढते.
मी नैवेद्य भरून आणते.
हम्म, नैवेद्य आणतो लवकर. छोटीशीच काढते म्हणजे तिथं पाय लागणार नाही तिला.
हा, कडा कडाने काढ फक्त.
हा तर आपण आपण तू पण दाखव ते पाहते. झाली तर आपली रांगोळी, छोटीशीच रांगोळी काढली. परत तिथं रांग
लापशी सांबर भात तयारी आहे. काका तर
बहिणीच नवरा ना ते नाही अजून नाही आले.
अजून नाही आले, गेले बोलवायला.
पोराचे पोरं का आले? हे दुपारीच आले नाही पण बारा एक वाजता.
तर काका नाही आहेत.
ते युट्यूब चॅनल आहे ते.
मावशी खाली काय करते मावशी?
हा मावशी ना गिऱ्हाईक देऊ राहिली.
चला तर मैत्रीण, झाली आपली रांगोळी. सगळे बाहेर दुकानात काय करते बघू ताई येईन ते.
काका आहे ना बाहेर गेले मित्रांना बोलवायला.
का दाजी आलेत. दाजीचं चाललंय स्वयंपाकाचं काम काढायचं.
तुम्हाला भरून न्यायला सांगितलं, मला भरून न्यायला सांगितलं होतं.
नाही, मी चप्पल आणली नाही, चप्पल राहिली.
बघा स्वयंपाक झालाय इथं सगळं. नैवेद्यासाठी ताट काढ राहिले दाजी आता. किती चार ताट आहे का?
करते सगळं थोडं थोडं आता. आहेत ना. हे बघा, लापशी पण झालेली इथं, सगळी तयार झालाय स्वयंपाक. त्याच्यात सांबर आहे. अ दाजी लयच मग नाही हो दाजी, तर नैवेद्याचे ताट भरतानी. पहा आमचे दाजी बरोबर ताट भरणार ते.
आ रहा हूँ सर, थोड़ा आरती करते हैं ना.
आ व्हिडिओ. आता सांबर कशात घ्यायचं? डायरेक्ट त्याच्यावर टाकायचं का?
हाँ काय म्हणली?
भातावर.
वाटी आणायची होती का छोटीशी?
नको नको, भातावर बरोबर बस.
बरं चला, ते वाट आता भातावरच टाकायचं म्हणे.
दे चप्पल दे. माझी चप्पल कुठे?
नाही, सांबर पण झालेलं आहे छान असं,
दे पटक्यान.
मस्त असं सांबर पण झालंय.
हाँ सर, वो लास्ट में बहुत भीड़ होती सर,
काय यायचं नाही ते?
बहुत जगह में रहता है ना भंडारा, वो कोई आता नहीं लास्ट, सबके भंडारे रहते.
ड्रॉइंग. ए, काका, मी ह्यो गणपतीला ठेवते, मी धरला ह्यो अक्काला ठेवा तुम्ही.
हाँ
बघ बर तिथं.
गणपतीच लगेच ठेवायचं ताट झाकून ठेव पण गणपतीचं.
लगेच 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 लगेच
काका, चित्रकला वही.
अहो पण झाकून ठेवा ठेवताना अगोदर, नंतर आरती झाली का मग उघडायचं ताट.
काका,
चल बरं.
काका, चित्रकला वही कुठे?
हा
चला आता गणपतीसाठी नैवेद्याचं ताट चाललंय तिकडं.
आला
एक जागी
गोळी फार कधी असतात तिचा बाकी
घे इकडं.
अहो, तिथं पण जागा नव्हती लई, म्हणून मग चित्रकला दे ना.
बरं एक प्लेट दी माझ्याकडे, मला आहे ना पार्किंग मध्ये थोडा झाडू मारायचा. तुम्ही ना ए ते पातेले ती पटकन घेऊन या आधी, आरतीच्या आधी. तुम्ही बाजूला घे.
चला तर गणपती बाप्पासाठी नैवेद्य ठेवायचा. ताईने आणलाय नैवेद्य. आता ताट नाही किती झाकायला काही जर ना मी पण तयार केली. इकडून
अजून दोन काय पाहिजे? दोन मेंबर पाहिजे बसायला.
जेवणाचं चालू आहे आता. आले पलीकडे पण बसलेले आहेत काही, इकडं पण आहेत काही. ते बायका आल्यात अजून. तर त्या पाठीमाग पार्किंग मध्ये बसणार त्या. पार्किंग मध्ये जागा आहे बसायला. इथं तर बाकीचे बसलेत आता. बायका तिथं आतमध्ये येतात.
ग्लास ते बघ तिथं किती येतं.
वाढायला पण भरपूर जण येतं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. बायका चालल्या तिकडून पाठीमागून आता.
हो कमी बसून घ्या.
लाखाचा कुंकड पाहिजे.
चला तर आता दहा वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम चालन.
द्या तुमच्या मित्राला.
चला तर बाय.
चला अजून एक. नाही, अजून.